नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपली भटकंती सुरू झालेली आहे. तर मंडळी, सध्या आपली आता पावसाळी सिरीज सुरू झालेली आहे, म्हणजे मंदिरांची सिरीज आपण आत्ताच संपवलेली आहे आणि आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे. म्हटलं आता मस्त पावसामध्ये फिरूया आणि नवीन नवीन प्लेसेस तुम्हाला दाखवूया. आता आपली trekking वगैरे सुद्धा सुरू होणार आहे. तर आज आपण चाललेलो आहे नाशिक जिल्ह्यातील एका अंडर रेटेड किल्ल्यावर, म्हणजे या किल्ल्याबद्दल जास्त लोकांना काहीच माहिती नाही आहे. तर त्याचं नाव आहे देहेरगड किल्ला. पण हा किल्ला थोडासा ॲडव्हेंचर आहे आणि म्हणजे ऑफ रोडिंग म्हणजे असं बहुचर्चित नाही जास्त, त्यामुळे रस्ता बघूया आपण कसा आहे आणि हा तुमच्यासाठी सेफ असेल की नाही हे सुद्धा आपण या ब्लॉगमध्ये बघूया. म्हणजे तुम्ही जर फॅमिलीला घेऊन इथे येत असाल तर तुम्हाला तो कसा एकंदरीत प्लॅन करता येईल. तर बाईकनेच निघालेलो आहोत, बघू शकता, आणि नाशिकमध्येच आहे, त्यामुळे मी एकदम आरामशीर निघालो आम्ही. नाशिकचा बहुचर्चित जो किल्ला आहे रामशेज किल्ला, त्याच्या समोरच तो किल्ला आहे आणि माझ्या मागे बघू शकता हा आहे रामशेज किल्ला आणि आपल्याला आता इकडे जायचं आहे देहेरगड किल्ल्यावर. तर माझ्यासोबत आहे माझ्या साली साहेबांचे मुलं, तर शुभम आणि गायत्री. हैदराबादच्या व्लॉगमध्ये तुम्ही यांना बघितलंच असेल. तर त्यांनाही trekking करायची होती म्हणून त्यांना सुद्धा आपण सोबत घेऊन चाललेलो आहे. तर चला आता लवकरच पोहोचूया तिथे आणि या किल्ल्याची पूर्ण माहिती जाणून घेऊ. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
देहेरगड किल्ला हा नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात स्थित आहे. नाशिकचा बहुचर्चित किल्ला रामशेज त्याच्या अगदी समोरच हा किल्ला दिसतो, त्यामुळे किल्ल्यापर्यंत जाणे अगदी सोपं आहे. मुंबईपासून हा किल्ला दोनशे आणि पुण्यापासून दोनशे तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच जवळचे रेल्वे स्थानक नाशिक रोड असून तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे.
तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत देहेरगड किल्ल्याजवळ. मागे बघू शकता हाच आहे देहेरगड किल्ला. पण आम्ही गुगल मॅपच्या भरोश्यावर आलो, पण इकडनं रस्ता बंद आहे, कारण की इथे ना एअरफोर्सचा रडार आहे वरती. तर आता इथले जे लोकल मंडळी होते त्यांनी आम्हाला सांगितलं की गुगल मॅपने जरी हा रस्ता दाखवला पण त्याच्या भरोश्यावर जाऊ नका, कारण की तिकडे रस्ता बंद आहे.
जर तुम्हाला जायचं असेल तर इकडे पेठ रोड आहे, म्हणजे मगाशी मी तुम्हाला रामशेज किल्ला दाखवला तर बघा तो मागे रामशेज किल्ला, तिथूनच तो पेठ रोड आहे. तर तिथे पुढे गेल्यानंतर एक रस्ता लागतो, तिथून आतमध्ये जाऊन मग आपल्याला जायचं आहे डेहेरवाडीमध्ये आणि तिथून ट्रेक स्टार्ट करता येईल. तर ही एक महत्त्वाची गोष्ट होती म्हणून सांगितली. गुगल मॅपच्या भरोश्यावर येऊ नका, म्हणजे सगळ्यात पहिले रामशेजपर्यंत या आणि तिथून मग विचारत विचारत या. तर इथला निसर्ग खूप आवडला आम्हाला, म्हणून इथे थांबलो आणि भरपूर फोटोज वगैरे काढले. तर बघू शकता मिनी मेघालयच वाटतंय आपल्या महाराष्ट्रातलं मेघालय. तर अतिशय जबरदस्त आहे. जेव्हा पाऊस पडेल फुल तेव्हा तर प्रॉपर फील येईल. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत डेहेरवाडी गावाच्या जवळ, जिथून आता किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे. म्हणजे रामशेजपासून आपण जवळपास चार ते पाच किलोमीटर पेठ रोडनेच पुढे आलेलो आहे. आणि बघू शकता आता इथे डेहेरवाडीची पाटी लागलेली आहे आणि डेहेरवाडीचा जो बोर्ड लागतो तिथूनच हे बघा इथे रस्ता आहे मध्ये जाण्यासाठी, तर तिथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. तर चला आता डायरेक्ट किल्ल्याच्या पायथ्याशी जे गाव आहे देहेरवाडी, तिथपर्यंत गाडी जाते. तर फायनली मंडळी आपण येऊन पोहोचलेलो आहोत डेहेरगडच्या पायथ्याशी, म्हणजे जिथून आता ट्रेक सुरू होतो. तर डेहेरवाडी गाव आपण मागे सोडलं आणि तिथून गाडी घेऊन आपण आलेलो आहे. आणि बघू शकता इथे बोर्डसुद्धा लावलेला आहे, किल्ले देहेरगड. तर किल्ल्याचा इथे मॅप आहे, कसं कसं जायचं ते आम्ही बघून घेतलेलं आहे. आणि इथे दोन तीन घरं आहे या मॅप बोर्डच्या मागे आणि त्याच्यासमोरच आपण इथे आपल्या बाईक्स पार्क केलेल्या आहे. ॲक्च्युली ते म्हटले आम्ही लक्ष ठेवतो, तर इथे येऊन तुम्ही त्यांना दहा वीस रुपये तुमच्या मनानेच देऊन टाका, तर ते तुमच्या गाडीची चांगली सुरक्षा करतील. आणि त्यांच्या घराच्या मागूनच ट्रेक सुरू होतो. आणि बघू शकता आता हा जंगलाचा पॅच, ही मळलेली वाट आहे, ती वाट क्रॉस करून आपल्याला गडाच्या पायथ्याशी जायचं आहे आणि तिथून मग ट्रेकची सुरुवात होईल. तर वातावरण तर चांगलं आहे, मस्त पाऊस वगैरे नाही. आणि एक छोटा मेंबर भेटला आपल्याला, हे बघ किती सारखं येतं सोबत. तर चला आता सुरुवात करूया ट्रेकला आणि बघूया कसा आहे देहेरगड किल्ला.
तर मंडळी, जी मळलेली वाट आहे जंगलाची ती आपण पार केलेली आहे आणि बघू शकता आता आपल्या पहिल्या टप्प्यावर आपण पोहोचलेलो आहोत. इथे एक पाटी आहे. सो आता इथे थोडासा सपाट प्रदेश लागलेला आहे आणि इथून नजारा पण खूप जबरदस्त दिसत आहे. तर आता आपल्याला तिथून खरा आपला चॅलेंज सुरू होईल, कारण की तो बघू शकता पूर्ण एंडपर्यंत इन्क्लाइन रस्ता आहे आणि तिथे एक पाटी लावलेली आहे, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि तिथे कुठेतरी वरती आम्हाला आताच खाली माहिती मिळाली, एक असा पॅच आहे की तिथं फक्त दोरी आहे, त्या दोरीच्या साहाय्याने वर चढायचं आहे आणि मग आपण किल्ल्याच्या टॉपला पोहोचू. तर मंडळी फायनली आत्ताशी ट्रेकला मजा येत आहे, कारण बघू शकता आता पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पाऊससुद्धा सुरू झालेला आहे. तर आपण आता अर्धा ट्रेक जवळपास कंप्लीट केलेला आहे. बघू शकता आता इथे ही एक निशाण लागलेला आहे, तीन दगड आहे आणि इथून आता खरा बुरुज सुरू होत आहे. ॲक्च्युली धुक्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, हवा पण खूप जबरदस्त सुटलेली आहे. तर आता लवकरच जाऊया आपण वरती आणि पोहोचल्यानंतर बघूया. वातावरण आता खूप भयानक झालेलं आहे, हवा बघू शकता, खूप आवाज पण येत नसेल कदाचित मला. तर मंडळी जवळपास ऐंशी टक्के ट्रेक आपण कंप्लीट केलेला आहे, कारण की बघू शकता आता इथे हे बघा, आता आपल्याला ही दोरी धरून वर चढायचं आहे आणि आजूबाजूला पाहिजेल तसा असा सपोर्ट नाही आहे, कारण की आता नुकताच पाऊस पडलेला आहे. बघू शकता पूर्ण स्लिपरी आहे आणि इकडनं आलो आपण. सो आता पूर्ण <laughs> बघितलं पूर्ण धुकं झालेलं आहे. सो आता ही दोरी धरून आता एक एक जण चढतो आम्ही. तर बघू शकता आता दोरीला धरून कसं चढायचंय.
दोरी दोरी टाईट नाही.
हा थोडा थोडा सपोर्ट घे त्याचा, जास्त करून दगडांचे जे कपारी आहे ना त्याच्यात हात घाल.
हां, असं एक एक पाय ठेवला का मग.
हा टाईट.
कमान गायत्री. बघू शकता असं चढायचं आहे आपला, तर आता जीव चाललाय. बरं चला हातच दे. तर आता कातळात कोरलेल्या पायऱ्या सुरू झाल्या, त्यामुळे आता जास्त पण रिस्क नाही आहे, पण तरी पण आता पावसाळ्यात असं स्लिप म्हणजे स्लिप होण्याची शक्यता असतेच.
दोरीत दम होता बरं का.
तर फायनली मंडळी आपण येऊन पोहोचलेलो आहोत गडाच्या माथ्यावर आणि बघू शकता आता इथून किल्ल्याचं प्रवेशद्वार सुरू होत आहे. ही तटबंदी आहे आणि बघू शकता आता इथून आपल्याला असं जायचं आहे. खूप हार्डकोर trekking होती ॲक्च्युली. तो दोरीचा पॅच थोडासा रिस्की आहे, जर तुम्ही फॅमिलीसोबत येत असाल तर थोडंसं सांभाळून या. प्रवेशद्वारपासून जसं आपण वर येतो सगळ्यात पहिले आपल्याला हे पाण्याचं खूप मोठं कुंड, पाण्याचं टाकं लागतं बघू शकता. आणि आता पावसामुळे ते पूर्ण भरलेलं आहे. आणि आपण इकडनं आलो आणि आपल्याला आता या पाण्याच्या कुंडाच्या कडेकडेनीच तिकडे जायचं आहे. तर पुढे बघण्यासारखे काही जास्त अवशेष नाही, फक्त एक शिवपिंड आहे, त्यानंतर असेच पाण्याचे एक दोन टाके आहे आणि पुढे पुन्हा कातळातल्या पायऱ्या सुरू होतात आणि वरती टॉपला आपण पोहोचतो. तर जबरदस्त trekking आहे. आपल्याला वाटलं होतं सोपं राहील थोडीशी, पण फॅमिलीसाठी ही पावसाळ्यात थोडीशी रिस्की आहे.
बस खाली डायरेक्ट.
भयानक, <laughs> थोडंसं सांभाळूनच यावं लागतंय. तर पाण्याचं जे कुंड होतं तिथून आपण वळसा घालून आलेलो आहे आणि पुन्हा थोड्याशा पायऱ्या सुरू झालेल्या आहे. तर बघू शकता इकडनं आलो आपण आणि आता असं जायचं आहे हळूहळू. <laughs> बघितलं पावसाळ्यात trekking करणं असं असतं. तर मंडळी बघू शकता कसलं घनदाट जंगल आहे राव, चायला खतरनाक आहे. वरती आल्यानंतर डेंजर वाटला हा ट्रेक. झाडं खूप वाढलेली आहे त्यामुळे ना खाली बघून चाला बरं का जर इथे यायचं असेल तर. आता फायनली पोचलोच भाऊ आपण. हे बघा,
देहेरगड हा एक ऐतिहासिक गिरिदुर्ग आहे जो नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील रामशेज किल्ल्याच्या पूर्वेस वसलेला आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावाला देहेरवाडी असे म्हणतात. देहेरगड किल्ला हा प्राचीन व्यापारी मार्ग तसेच रामशेज किल्ल्यावर देखरेख ठेवण्यासाठी बांधला होता. देहेरगडच्या शेजारीच भोरगड हा एक किल्ला आहे. त्यावर संरक्षित एअरफोर्सची रडार आहे. दोन्ही किल्ले आजूबाजूलाच आहे, पण भोरगडावर प्रवेश मात्र निषेध आहे.
देहरगडाच्या इतिहासात फारशा नोंदी बघायला मिळत नाही, पण अवशेषांवरून असे लक्षात येते की एकेकाळी हा किल्ला खूप महत्त्वाचा असेल. किल्ल्यावर पाण्याचे टाके, कातळात कोरलेल्या पायऱ्या, खंडित प्रवेशद्वार, शिवलिंग, विहिरी आणि बालेकिल्ल्याची भग्नावस्था उरलेली आहे. किल्ल्यावर अनेक झाडे झुडपे वाढल्याने काही अवशेष लपले गेले आहे. हा सह्याद्रीतील एक मध्यम श्रेणीचा ट्रेक असून ज्यात इतिहास, नयनरम्य दृश्ये आणि सांस्कृतिक वारसा असा अनुभव येतो. हा किल्ला नाशिक जवळील एक ऑफबीट डेस्टिनेशन आपण म्हणू शकतो.
तर फायनली मंडळी आपण येऊन पोहोचलेलो आहोत गडाच्या माथ्यावर आणि बघू शकता इकडे शिवपिंड आहे आणि त्याच्या बाजूला हे एक पाण्याची टाकी आहे आणि तिकडे सुद्धा एक पाण्याचं टाकं आहे आणि आता सध्या पावसामुळे फुल भरलेलं आहे. तर आता बघू शकता इकडे शिवपिंड आहे. सो आता आपण चप्पल बूट काढून दर्शन घेऊया. तर फायनली मंडळी देहेरगड किल्ल्याचा हा जो ट्रेक आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण म्हणजे अजून बाकी आपलं उतरायचं, पण हे बघू शकता आता इथे सेफ प्लेसपर्यंत आपण आलेलो आहे. तर खूप जबरदस्त trekking होती. मला वाटलं नव्हतं, म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की एवढा हार्ड ट्रेक राहील, कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे, वरती ज्या पायऱ्या सुरू होतात तो पॅच खूप स्लिपरी आहे आणि तुम्ही बघितलंच असेल रस्सीने आपल्याला वरती चढावं लागतं एका पॅचमध्ये आणि वरतीसुद्धा असं म्हणजे जास्त काही सुरक्षा नाही, खूप कंजेस्टेड असा ट्रेक आहे, त्यामुळे जरा जपूनच या. आणि खूप मजा आली ॲक्च्युली, खूप ॲडव्हेंचर, ॲक्च्युली खरी मजा यांनीच घेतली, आपण तर नेहमीच ट्रेक करतो.
खरं तर खूप जास्त रिस्की होता आणि काही काही पॅचेस असे होते की एकटं गेलं ना तर कवरच होणार नाही. आणि मग तुम्ही फॅ आले तर फॅमिलीसोबतच या, म्हणजे ग्रुपमध्ये या, लहान कोणी शक्यतो आणूच नका.
इथं खायचे खूप हाल आहे. तर <laughs> आम्हाला खूप भूक लागलेली आहे. आम्हाला वाटलं इथं काही खायला वगैरे असेल, पण इथं काहीच नाही. तो येताना खायचं सर्व सामान घेऊन या, त्याशिवाय येऊ नका, कारण आम्हाला खरंच खूप भूक लागलेली आहे आता.
हां हे खरं आहे. ॲक्च्युली आम्ही आणलं होतं तसं स्नॅक्स, पण असं वाटलं की खाली काय असेल म्हणजे गावात वगैरे आपल्याला काही मिळेल, पण इथं नाही. आता थोडंसं आपल्याला लांब जाऊन दडी मारावी लागेल.
तर अशा प्रकारे हा ब्लॉग आपला इथे समाप्त होत आहे आणि I hope की आमच्यासोबत तुम्ही सुद्धा खूप एन्जॉय केला असेल. सो भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि लवकरच करूया एखादा आणखी प्लॅन. आता असेच जबरदस्त व्हिडिओज आता लवकरच या चॅनलवर येत राहणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं कंटेंट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. खूप मेहनत केलेली आहे आज, त्यामुळे एक लाईक तर नक्की करा. तर भेटूया आता पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.